लग्नासाठी 14 वर्षाच्या मुलीची 1,20,000 रुपयांना विक्री, 35 वर्षीय वरासह 8 जणांना अटक. ठाणे जिल्ह्यात बुधवारी 8 जणांना अटक करण्यात आली, ज्यात 14 वर्षाच्या आदिवासी मुलीशी नुकतेच लग्न करणाऱ्या 35 वर्षीय पुरुषाचा समावेश आहे. पोलिसांनी सांगितलंय की लग्न करणाऱ्या पुरुषानं अल्पवयीन मुलीला तिच्या पालकांना पैसे देऊन विकत घेतलं होतं. ही मुलगी आदिवासी समाजाची आहे. ते म्हणाले की महाराष्ट्राच्या इतर भागातील पुरुषांनी ठाणे जिल्ह्यातील आदिवासी भागात येऊन वधूसाठी पैसे देणं हा महाराष्ट्रात एक नवीन ट्रेंड आहे. अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी तिचे लग्न पश्चिम महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी मंगेश गाडेकर सोबत 1,20,000 रुपयांमध्ये निश्चित केलं होतं. त्यांनी सांगितले की बुधवारी पोलिसांचं एक पथक पिंजळे गावात पोहोचले आणि वधूवरांनी एकमेकांना हार घालण्याअगोदरच लगेचच लग्न थांबवलं. पोलिसांनी 11 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय आणि गाडेकरसह 8 जणांना अटक करण्यात आली आहे. तर मुलीचे वडील आणि सावत्राई एका मध्यस्थासह फरार आहेत. याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.